डॉक्टरांनी ज्या गोळ्या दिल्या त्या घ्या, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. आलं की झाली किटकिट सुरू.
अहो, माझी टू व्हीलर गॅरेज मधून घेऊन या बरं का.
अगं आणतो राणी, आधी एक आनंदाची बातमी ऐक.
आनंदाची बातमी?
अगं तो three B H K done करूयात उद्या.
अहो, पण पैसे कमी पडत होते ना.
हे बघ, आज एका बिल्डरला लिटिगेशन क्लिअर करून दिले, त्यातून चाळीस लाख मिळाले.
हम्म, इथे बदली झाल्यापासून तुमची वर कमाई चांगलीच वाढली आहे बरं का.
राणी सरकार बदली करायला सुद्धा पंधरा लाख रुपये दिले बरं, तेव्हा कुठे बदली झाली?
अहो, पण त्या बदलीमुळेच तर आपली स्वप्न पूर्ण व्हायला लागली आहेत ना. इथल्या वर कमाईतूनच थ्री बी एच के घेतोय आपण.
बाबा, मला तुम्हाला काही सांगायचंय. हे घर तीस लाखात विकतोय आपण.
घर विकायचंय? अरे पण कशासाठी?
मी सिटीमध्ये three B H K flat घेतोय.
हे राहतं घर सुद्धा तुझंच आहे ना, मग आताच काय गरज आहे बाबा?
हो, गरज आहे म्हणून तर विकून दुसरं घेतोय.
हे बघ विजय, मी आत्ताच असं ऐकलंय तू नवीन घर घेण्यासाठी कशा प्रकारे पैसे गोळा करतो, त्यापेक्षा ही प्रामाणिक कष्टातून उभारलेली वास्तू आहे.
अहो, मग मी पण फ्लॅट कष्टातूनच घेतोय.
अरे मी तुला चांगलं शिक्षण देऊन मोठा शासकीय अधिकारी बनवलं की तू प्रामाणिकपणे नोकरी करून लोकांची जनसेवा करशील, पण तू आजकालच्या भौतिक सुखाच्या हव्यासापोटी गैरमार्गाने लाच गोळा करतोय, दोन नंबरच्या पैशावरती घर घेतोय, त्याला कष्ट म्हणतोस तू?
मुलाची प्रगती न बघवणारा एकमेव बाप बघतीये मी हा. सरळ सांगा त्यांना की त्यांची सोय तुम्ही वृद्धाश्रमामध्ये केली आहे म्हणून.
काय वृद्धाश्रम?
हो बाबा, राणी अगदी बरोबर बोलते. त्या वृद्धाश्रमात तुमची चांगली सोय होईल.
आणि काळजी करू नका हा, दर महिन्याला तुम्हाला भेटायला येऊ हा. चल विजय, आपण ना बाबांचं सगळं सामान व्यवस्थित भरून देऊ हा. येतोयस ना विजय?
पाहिलं सुमन, अगं काळजाच्या तुकड्यासारखं जपलं आपण आपल्या मुलाला, तोच आज मला वृद्धाश्रमात सोडायला निघाला. त्याला बापापेक्षाही पैशाची मोठी किंमत आहे. अगं हे घर बांधताना तू मोल मजुरी करून मला पैशाचा हातभार लावला, ते आपल्या घामातून उभारलेलं घर तो विकून चाललाय आणि खोट्या मार्गातून लोकांकडून लाच घेतलेल्या पैशातून मोठा फ्लॅट घ्यायला निघाला. सुमन, अगं हे दिवस पाहण्यापेक्षा मरण आलं तर बरं होईल. घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या, उमगाया बापर, उमगाया बापर.
<laughs> ओ कॉमन मॅन, तुम्ही तर भावनिक झालात राव. बघितलं, इथं जर त्या वृद्ध बापाकडे कोट्यवधी रुपये असते ना, तर याच मुलाने आणि सुनेने त्याला आणखी सांभाळले असते. स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा विना भिकारी. हे संपलं आता. स्वामी तिन्ही जगाचा, पैशा विना भिकारी, असं झालंय आता. आणि हेच कलियुगातील अंतिम सत्य आहे. <laughs>
पैसे देणं घेणं पटत नाही म्हणाला, हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. ओ मामा, ओ मामा.
अरे ए, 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 बाबा, पोरी अशा मिळतात का लग्नासाठी?
अशा बी नाही, तशा बी नाही.
त्यो ते बघ, त्यो तिकडं त्यो पैसा दिसतोय का नाही, त्याला सोबत घे, मामाच्या दारात जा, मग बघ मामा लगेच पोरगी देतोय का नाही.
अहो माझ्याकडे काय पैसा नव्हता असं वाटतं का तुम्हाला? एक दोन लाख तर पेढे आणि ब्लाऊज पीस वारीच घालवले आणि बाकीचे पोरी दाखवणाऱ्यांनी खाल्ले. अहो आई विचारतो नोकरी आहे का, बाप विचारतो शेती आहे का, मुलगी विचारते गाडी बंगला आहे का. आणि हे सगळं झाल्यावर मग नवरा मुलगा काळा का गोरा, नकटा का वक्ता. मला सांगा, या सगळ्या परीक्षांमधून नवरदेव विचारा कधी पास व्हायचं तो? शेतकरी होतो तेव्हा मुलीची आई म्हणली नोकरी पाहिजे, लगेच शेती विकली आणि नोकरीसाठी पैसे भरले. नोकरीला लागलो तर आता पोरीचा बाप म्हणतोय शेती आहे का. आता म्हटलं ठीक आहे, पुन्हा नोकरी सोडली आणि परत शेती विकत घेतली. तर आता पोरीची आई म्हणती माझी पोरगी काय शेतात काम करणार नाही, नोकरी पाहिजे नोकरी. बरं आता मला एक गोष्ट कळत नाही बरं का, यांना शेती पाहिजे होती कशासाठी? आता शेवटी असं ठरवलं काय नाही, मामाच्या पोरीबरोबर जमलं तर ठीक, नाहीतर अंगाला भस्म फासतो आणि हिमालयात निघून जातो.
खरं आहे पोरा तुझं. आजकालच्या मुलींना मुलाकडे गाडी बंगला पाहिजे, पैसा पाहिजे, पण सासू सासरे नको. बघितलं का नाही, या बिचाऱ्याच्या अवस्थेला सुद्धा तूच कारणीभूत आहेस.
आ, मुलीच कमी आहेत म्हणून याचं लग्न जमत नाही, त्यात माझा काय दोष?
हा, दोष तुझाच आहे.
काही वर्षांपासून मुली पोटातच मारल्या जाते. अरे पैशाच्या लालचीनं माणूस मुलीच्या बापाकडनं भरमसाठ हुंडा घेऊ लागला. त्यामुळे मुलीच्या बापाला मुलगी म्हणजे डोक्याचा भार वाटू लागली आणि आजचा माणूस मुलगा मुलगी भेदभाव करू लागला. या पैशाच्या लोभापायी लोक बेकायदेशीररित्या गर्भाची तपासणी करू लागली. मुलगी आहे असं म्हणलं की त्या बिचारीची स्त्री भ्रूण हत्या होऊ लागली. त्यामुळे नैसर्गिकरित्या असलेला मुलगा मुलगी हा समतोल बिघडला. भविष्यात जर का असे मोह टाळले नाहीत ना तर परिस्थिती आणखी बिकट होणार आहे. लग्नाला मुलीच भेटत नसल्यामुळे हे असले तरुण चिंतेने भरकटू लागले.
अगदी खरं बोलताय तुम्ही. ही सगळी माणसाची आणि या परिस्थितीला फक्त पैसाच कारणीभूत आहे. आणि या पैशाच्या लोभाची शिक्षा आमच्यासारख्या तरुणांना बघावी लागते राव. लय टेन्शन आहे डोक्याला, लय टेन्शन. बर, मी काय म्हणतोय, पोरगी नाही निदान शपथ तरी द्या. नाईन्टी मारत झोपतो.
बघा बघा, शेवटी शंभर रुपये हवे त्याला. ए इकडे रे, त्याच्याकडे कुठे पैसे मागतो? It's common man. हे घे पैसे, ऐश कर.
बर.
अरे पण.
तुम्ही नादच केलाय थेट. अहो शेठ, तुम्ही माणूस.